सुनील त्र्यंबके यांच्या पुढाकाराने साई भक्तांची गर्दी उसळली. साई संघर्ष प्रतिष्ठानचा गुरुवार सोहळा गाजला. नगरसेवक सुनील त्र्यंबके केंद्रस्थानी. सावेडीतील संदेशनगर द्वारकामाई साई मंदिरात गुरुवारी धार्मिक सोहळा यंदाही थेट भक्तीच्या उंचीवर पोहोचला आणि या संपूर्ण क्षणाचा केंद्रबिंदू ठरल्या नववधू रोशनी आकाश त्र्यंबके. महाआरतीचा मान मिळताच मंदिरातील वातावरण भारावून गेले. तर नगरसेवक सुनील त्र्यंबके आणि साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान यांच्या सततच्या धार्मिक सेवा उपक्रमांना भक्तांनीही जोरदार दाद दिली. भजन, प्रवचन आणि महाप्रसाद या सगळ्यातून भक्तिभावाची एक वेगळीच छटा दिसून आली. विशेष म्हणजे नामदेव आप्पा विलाडे महाराजांनी महिलांसाठी राबवलेल्या कार्यक्रमांचेही थेट उपस्थितीत कौतुक केले आणि शेवटचा क्षण नववधू रोशनी यांनी व्यक्त केलेल्या भावना याच कार्यक्रमाला एक वेगळ्याच ऊर्जा स्वर दिला. आणि आता भाविकांच्या मनात एकच प्रश्न, पुढच्या गुरुवारी कोणाला हा मान मिळणार? प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
आज या संदेशनगर वार्ड क्रमांक दोन साई संघर्ष सम प्रतिष्ठान या ठिकाणी दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी अ, साई संघर्ष नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबक आणि या सर्व भाविकांच्या प्रेरणेने या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. साई आरती होते आणि साई भजन, तसंच या ठिकाणी प्रवचन कीर्तनाचा कार्यक्रम होत असतो. आणि त्र्यंबके भाऊ हे सामाजिक, राजकीय आणि गोरगरिबांचे सहकार्य करून या ठिकाणी हा कार्यक्रम चालत असतो. त्यांच्या सहकार्याने गोरगरिबांना सहकार्य करणं आणि सामाजिक बांधिलकी त्यांची या वार्डामध्ये भरपूर आहे. आणि ते वार्डापुरतंच नाही तर अनेक ठिकाणी ते गोरगरिबांना अन्नदान सहकार्य करत असतात. अशी त्यांची धार्मिक प्रवृत्ती आहे. आणि धर्माला, राजाला धर्माचा आश्रय असे व्यक्तीला आणि साई भक्त आहेत ते, त्यांच्यावर साईची साईची एवढी कृपा झालेली आहे की त्यांच्या जीवावर आलेलं, त्यांचा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला होता, परंतु साई भक्त साईची कृपा असल्यामुळे त्या याच्यातून ते वाचलेत आणि त्यांना खरोखर <clears throat> साईचा अनुभव आला. साईबाबांनी त्यांच्यावर खरोखर कृपा केलेली आहे, म्हणून ते सामाजिक राजकीय कार्यात ते हिरिरीने भाग घेऊन आणि त्यांच्या पाठीमागे संपूर्ण समाज आहे.
आणि ते नगरसेवक म्हणून एक पंचवार्षिक त्यांनी म्हणजे एक पंचवार्षिक त्यांनी काय केलं, हां एक पंचवार्षिक झाली त्यांनी. आणि आता या दुसऱ्या पंचवार्षिकला सुद्धा समाजाकडनं त्यांना खूपच प्रतिसाद असल्यामुळे ते ह्याही पंचवार्षिकमध्ये निवडणुकीसाठी भाग घेणार आहेत आणि निवडून येणारच, त्याबद्दल प्रश्न नाही, कारण की समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना दैविक सुद्धा दैवाचं सुद्धा त्यांना पाठबळ आहे. म्हणून ह्याचा जो कार्यक्रम झाला, धार्मिक प्रवचनाचा कार्यक्रम झाला, अन्नदानाचा कार्यक्रम झाला, असे दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी साई आरती होते, प्रवचनाचा कीर्तनाचा कार्यक्रम होतो आणि महाप्रसाद. तसेच ते धार्मिक अंग असल्यामुळे समाजामध्ये परिवर्तन होतं. ते म्हणजे थोडक्यात जसं गाडगेबाबांनी कार्य केलं त्या पद्धतीने ते कार्य करीत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेश गंगाधर जगताप, रहिवासी संदेशनगर. आमच्या या संदेशनगर परिसरामध्ये हे जे साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आहे, या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी असलेल्या साई मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या ठिकाणी प्रवचन, भजन, कीर्तन या प्रब समाज प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवून त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम असतो, भंडारा आयोजित केला जातो आणि या भंडाऱ्यासाठी <clears throat> जे अन्नदान करणारे मानकरी असतात त्या सर्व मानकऱ्यांना साईबाबांची शाल दिली जाते आणि त्यांच्या पत्नींना या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने साडी देण्यात येते. आज या ठिकाणी जो कार्यक्रम झालेला आहे तो या भागाचे नगरसेवक माननीय सुनील भाऊ त्र्यंबके हे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. त्यांचा मुलगा चिरंजीव आकाश याच्या विवाहप्रित्यर्थ आज त्यांनी या ठिकाणी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या ठिकाणी जे अन्नदान त्या निमित्ताने झालेलं आहे त्यामुळे आजचे मानकरी त्यांचा मुलगा आणि त्यांची नवीन सुनबाई हे आहेत. आणि या ठिकाणी वर्षभर विविध प्रकारचे महिलांचा सन्मान, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, त्यांची धार्मिक टूर, त्यानंतर विविध प्रकारच्या स्पर्धा, गणेश उत्सव, नवरात्र असे विविध कार्यक्रम वर्षभर चालू असतात आणि सर्व उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारचे होतात. या सर्वांना मार्गदर्शन शहराचे आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी स्वतः असतात आणि ते मार्गदर्शन करतात. या ठिकाणच्या परिसरातील विकास कामांमध्ये त्यांचा खूप मोठा सहभाग आणि वाटा आहे. त्याबद्दल या सर्व साई संदेशनगर परिसरातील सर्व रहिवाशांच्या वतीने आमचे अध्यक्ष सुनील भाऊ त्रिंबके तसेच आमचे चारही नगरसेवक बाळासाहेब पवार, विनीत पाऊल हुदे, निखिल वारे हे सर्वजण या ठिकाणी मदत करतात आणि संग्राम भायांचं तर या ठिकाणी विशेष लक्ष आहे. त्या सर्वांचं आमच्या सर्व रहिवाशांच्या वतीने खूप खूप आभार आणि धन्यवाद.
ओम साईराम. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान मान्य नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या येथील श्री द्वारकामाई साई मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी बाबांची महाआरती, महाभंडारा तसेच विविध धार्मिक शैक्षणिक कार्यक्रम घेतले जातात. तसेच या गुरुवारी हबप आप्पा महाराज बिलाडे यांचे प्रवचन झाले. या प्रवचनानिमित्त वार्डातील सर्व नागरिक चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे प्रथम मनपूर्वक आभार. तसेच सर्वांनी आपल्या श्री द्वारकामाई साई मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आरतीसाठी यावी, तसेच आण्याचा लाभ घ्यावा हीच मी सर्व विनंती करतो. ओम साईराम.
ओम साईराम. मी रोशनी आकाश त्रिंबके. आपल्या साई दरबारात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी धार्मिक सामाजिक कार्यक्रम होत असतात आणि आपल्या नागरिकांचा पण त्याला भ भरपूर असा प्रतिसाद असतो. इथून पुढेही असंच प्रतिसाद आम्हाला मिळावा आणि आपण विविध कार्यक्रम राबवणार आहेत. अ, माझे सासरे सुनील त्र्यंबके यांना पण फार आवड आहे या गोष्टींची आणि साईंच्या आशीर्वादाने मला पण अ, प्रोत्साहन चांगलं मिळतंय आणि अ, सगळ्या नागरिकांनी आम्हाला प्रोत्साहन करावे ही विनंती. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.